श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा विषय ही रोजच्याप्रमाणे खूप महत्त्वाचा आणि खास आहे. दर शुक्रवारी जी महिला आपल्या घरात ह्या गोष्टी करते, ज्या मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे, तर त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. मित्रांनो, प्रत्येकांच्या घरात काही अडचणी असतात, संकटे असतात, त्यावर मात सतत आपण त्या संकटांवर, अडचणीवर मात करत असतो. पण काही संकटे अशी असतात ती काही कितीही प्रयत्न केले तर ती संकटे संपतच नाही. तर यासाठी मी काही तुम्हाला उपाय सांगणार आहेत की त्या उपायाने तुमची संकटे, अडचणी हळूहळू कमी होतील आणि तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल, जेणेकरून नोकरीत प्रगती, प्रमोशन, यश, कीर्ती, मान सन्मान, संतानप्राप्ती किंवा सौभाग्यप्राप्ती, मुलं किरकिर करतात, नवरा बायकोंची भांडणे असतात, तर अशा काही गोष्टींवर मी रामबाण उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शुक्रवार हा महालक्ष्मीचा दिवस आहे, तसेच स्वामी शुक्रदेवाचा आहे. कुंडलीमध्ये जर शुक्राची स्थिती चांगली असेल ना, तर घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदतेच. जर शुक्राची स्थिती जर विस्कळीत झाली, बिघडली, तर आपल्या जीवनात अनेक अडचणींना आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे शुक्रवारी आई लक्ष्मीची विधीपूर्वक आपल्याला पूजा करायची आहे. असे अनेक छोटे मोठे उपाय केल्याने शुक्राची स्थिती चांगली होते व आई लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. तर चला मग काय आहेत उपाय आपण पाहूया. सगळ्यात प्रथम शुक्रवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून मैत्रिणींनो आपण आपला शृंगार करायचा आहे. म्हणजे आपल्या कपाळावर लाल टिकली असावी, गळ्यात मंगळसूत्र असावे, हातात काचेच्या बांगड्या असाव्यात, पायात जोडव्या असावा. आपले सौभाग्याचे अलंकार हे आहेत, हे महत्त्वाचे अलंकार आहेत, हे पवित्र अलंकार आहेत मैत्रिणींनो. आपल्या अंगावर हे पवित्र अलंकार असणे खूप महत्त्वाचं आहे. हे मी का सांगते मी मैत्रिणींनो, कारण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आजकालच्या या धकाधकीच्या जीवनात ही पद्धत हळूहळू मागे पडत आहे. काही महिला मंगळसूत्र, जोडव्या, टिकली घालतही असेल, पण त्याचबरोबर हातात काचेच्या बांगड्या देखील घालणे आवश्यक आहे. तुम्ही जास्त घालू नका, पण निदान किंवा एक दोन तरी घातली तरी चालेल, पण काचेची बांगडीच हातात घालणे आवश्यक आहे. काचेची बांगडीच का घालावी हे मी का सांगते मैत्रिणींनो, कारण बांगड्या आपल्याला सतत हे दर्शवतात की जबाबदारीची आपल्याला जाणीव करून देतात. तसेच स्त्रीची शक्ती, आत्मविश्वास वाढवण्याचे काम करते. कारण ह्या जगात आपल्याला आपला स्त्रीचा आत्मविश्वास वाढणे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपल्याला काचेच्या बांगड्या हातात असणे आवश्यक आहे. तसेच बांगड्याच्या घर्षणाने मानसिक संतुलन चांगले राहते, ही त्यामुळे काचेच्या बांगड्या आपल्या हातात असणे आवश्यक आहे. मंगळसूत्र म्हणजे नवरा बायकोंना एकत्र बांधून ठेवणारे सूत्र म्हणजे मंगळसूत्र. टिकली, कुंकू म्हणजे उगवत्या सूर्याचे प्रतीक. कुंकूमध्ये खूप ताकद असते मैत्रिणींनो. आई देवी लक्ष्मीचे हे प्रतीक आहे. कुंकू ही आई लक्ष्मीला खूप प्रिय आहे, सौभाग्याचे प्रतीक आहे. तसेच कुंकूने स्त्रीच्या डोक्याचे मस्तिष्क एकाग्र करून, हा सायंटिफिक अर्थ आहे मैत्रिणींनो, की कुंकूने स्त्रीच्या डोक्याचे मस्तिष्क एकाग्र करून तिला योग्य सरळ सल्ला देण्याची ताकद देतात. तसेच शरीराचे शारीरिक तापमानही थंड ठेवते. जोडवी म्हणजे पती पत्नीचे नाते जोडून ठेवणारी ही जोडवी असते. मैत्रिणींनो, जोडवी ही कायमस्वरूपी आपल्या पायात असणे आवश्यक आहे. पती पत्नीचे यामुळे प्रेम वाढते. पती पत्नीमधील नाते टिकवून ठेवणारी ही जोडवी असते. तसेच याचा सायंटिफिक अर्थ असा आहे की बोटामध्ये जी नस आपल्या असते ना, तिचा संबंध महिलेच्या गर्भाशयाशी असतो आणि ह्या गर्भाशयाला ही जोडवी कंट्रोल करते, ब्लड प्रेशर कंट्रोल करते. तर धार्मिक आणि सायंटिफिक उपयोगी हे अलंकार आहेत. त्यामुळे ज्या ज्या मैत्रिणी हे सगळे अलंकार परिधान करत नसतील तर जरूर करा. त्यामुळे तुमच्या नवरा बायकोचे नाते अति घट्ट होते. त्यामुळे घरातील नवरा बायको जर आनंदी व प्रेमळ असतील तर घरातील वातावरण आपोआप हळूहळू छान राहते. घरात सुख शांती समृद्धी नांदू लागते. तसेच महालक्ष्मी ही घरच्या स्त्रीला संबोधित केली आहे. महालक्ष्मीला हे साज शृंगार खूप आवडतात. त्यामुळे महालक्ष्मीचा आपल्या सौभाग्यावर, घरावर आशीर्वाद राहतो. आणि त्यानंतर ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा उपाय आहे मैत्रिणींनो, मित्रांनो, आपण महिन्याचा पगार येत असेल किंवा काही बिझनेस व्यापारी असेल त्यांचे पैसे कधीही येतात, तर आपण काय करायचे मित्रांनो, महिन्यातून एका शुक्रवारी आपल्याला रकमेतून थोडेसे पैसे देवाच्या नावाने बाजूला काढायचे आहे. तुम्ही 11 रुपये काढू शकता, 21, 51, 101, 501, तुमची मर्जी. ते पैसे एका लाल कापडात ठेवायचे, त्यावर थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. अगदी छोटासा मंत्र आहे मित्रांनो, हा लक्ष्मी प्राप्तीचा मंत्र आहे. हा मंत्र म्हणून लाल कापडात जेव्हा आपण पैसे ठेवतो, तांदूळ ठेवतो, त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ओम श्रीम महालक्ष्मी नमः. मी पुन्हा एकदा म्हणते की ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र आपल्याला एकदा म्हणायचा आहे. हा खूप प्रभावी मंत्र आहे. आणि त्यानंतर तो कपडा बंद करायचा आहे. लाल कलर हा महालक्ष्मीला प्रिय आहे. तसेच तांदूळ हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे व तो कपडा आपण आपल्या देवघरात ठेवायचा आहे. असे दर महिन्याच्या एखाद्या किंवा शेवटच्या शुक्रवारी आपण त्याच रुमालात पैसे आणखीन वाढवत जायचं आहे दर महिना आणि तो रुमाल देवघरात ठेवायचा आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल पैसे आता बरेच साठले आहेत, तर त्याच पैशाने तुम्ही देवासाठी एखादी वस्तू किंवा जो देव नसेल देवघरात म्हणजे एखादी मूर्ती, श्रीयंत्र, कुंकू, उदबत्ती, धूप, हार म्हणजे देवासाठी काही तुम्ही घेऊ शकता. नाहीतर मंदिरात जाऊन पैसे दान करू शकता देवाच्या नावाने किंवा गरिबांना जेवण द्या.
हे तर सगळ्यात पुण्याचे काम आहे. असे करण्याने आपल्या पगारातील थोडासा वाटा आपण देवाला दान केल्याने घराची भरभराट होते, घरात प्रगती होते व त्या घरात लक्ष्मीची कधीही कमी भासत नाही. तिसरा उपाय आहे मित्रांनो, आपण आपल्या घरची दररोज देवपूजा करतो, करावीच व त्याचबरोबर शुक्रवारी आपण कुलदेवीचा कलश स्थापन करतो. सगळ्यांनी केला असेल पण ज्यांनी केला नसेल त्यांनी जरूर करायचं आहे. आपल्याला सारखे आपल्या कुलदेवीला जाणे होत नाही. आपण कुलदेवतेचे प्रतीक म्हणून आपण आपल्या घरी कलश पूजायचा आहे. हा कलश शुक्रवारी पूजायचा आहे. देवघराच्या उजव्या बाजूला कलश पूजायचा आहे. ज्यांनी पूजला असेल त्यांनी दररोज शुक्रवारी कलशाखालील तांदूळ बदलायचा आहे, पण कलशातील देखील पाणीसुद्धा आपल्याला दर शुक्रवारी किंवा मंगळवारी बदलायचं आहे, हे लक्षात ठेवा. व त्यांना फुले, धूप, दीप लावून कलशाची आपल्याला पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या घरात आपल्या कुलदेवीचा वास राहतो. तसेच यामुळे संतानप्राप्ती, अडलेली कामे, सततचे अपयश, वादविवाद या अशा गोष्टी आपल्या घरामध्ये जर होत असतील, घरात कुलदेवीच्या नावाने कलशाची स्थापना जर तुम्ही केली, योग्यरित्या त्याची पूजा करत राहिलात, त्यामुळे घरातल्या अडचणी नक्की दूर दूर होतील. लक्ष्मी आपल्या घरी पाणी भरेल हे मी खात्रीने सांगते. मित्रांनो, चौथा उपाय असा आहे की तुम्हाला शुक्रवारी पिवळ्या 11 कवड्या घ्यायच्या आहेत. त्या कवड्यांना हळदीत भिजवून ठेवायचं आहे व ती प्लेट महालक्ष्मीच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ ठेवायची आहे. कवड्या व हळद ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे. 4 दिवस असेच ठेवायचे व 5व्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी त्या कवड्या हळदीतून बाजूला काढून एका लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत जिथे आपण पैसे दागिने ठेवतो तिथे हे ठेवायचं आहे. असे करण्याने आई लक्ष्मीच्या घरात वास राहतो. आपल्या घरात पैशाची धनाची टंचाई भासणार नाही हे मी खात्रीने सांगते, कारण बऱ्याच घरात पैसा भरपूर येतो पण तो टिकतच नाही किंवा काही घरामध्ये पैशाची सततची टंचाई भासते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आलेला पैसा टिकून राहण्यासाठी आणि घरात धनसंपत्ती वाढण्यासाठी हा एकदम प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. पाचवा उपाय आहे की मित्रांनो, दर शुक्रवारी महालक्ष्मी मूर्तीवर पंचामृताचा अभिषेक करावा किंवा तुम्ही दुधाचा करू शकता. त्यानंतर लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन आपल्याला जरूर करायचं आहे. यामुळे आपले सौभाग्य बळकट व टिकून राहते. लक्ष्मीची पूजा करून लक्ष्मीकडून आशीर्वाद घ्यायचा आहे की घरात माझ्या सुख, आनंद, समृद्धी नांदावी, माझ्याबरोबर माझ्या कुटुंबांना सगळ्यांना, सासर माहेर सगळ्यांना सुखी ठेव, असा आपण महालक्ष्मीला आशीर्वाद मागायचा आहे. आणि महालक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. खिरीचा नैवेद्य आपल्याला दाखवणे शक्य नसेल तर दूध साखर आपण दाखवू शकतो. महालक्ष्मीला खीर, दूध साखर खूप प्रिय आहे. आणि तिन्ही सांजेला देवाजवळ दिवा लावून पतीच्या प्रगतीसाठी स्त्रीने किंवा दोघांनीही म्हणजे नवरा बायकोनी श्रीसूक्त व कनकधारा स्तोत्र जरूर म्हणावे. यामुळे पतीच्या नोकरीत वाढ होते, प्रमोशन होते आणि पगार वाढ होतो किंवा जे व्यापारी असतील किंवा बिझनेसमॅन असतील त्यांची प्रगती होते, भरभराट होते, त्यामुळे व्यापारात वृद्धी होते, बरकत होते. हे स्तोत्र रोज नित्यनियमाने नवरा बायकोने पठण करायचं आहे किंवा नुसते पुरुषाने केले तरी चालेल, स्त्रीने केले तरी चालेल. तसेच तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तुळस ही महालक्ष्मीचे रूप मानले आहे. तुळशीवर गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने महालक्ष्मीवर, कारण गाई ही महालक्ष्मीचे रूप आहे आणि महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. दिव्याच्या खाली अक्षता जरूर ठेवाव्यात. आपल्याला मेन उंबरठ्यात गाईची पावले जरूर काढावी. उंबरठा हा नेहमी स्वच्छ हवा. उंबरठ्यात चपला, कचऱ्याचे डबे नसावे. याच मेन उंबरठ्यातून लक्ष्मी आपल्या घरी येणार असते आणि अशी अस्वच्छता पाहून आलेली लक्ष्मी निघून जाते. मग तुम्ही कितीही पूजापाठ करा, मेन आपले घर, घरचा मेन उंबरठा स्वच्छ असणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जिथे स्वच्छता पावित्र्य तिथे लक्ष्मी आनंदाने नांदते हे लक्षात ठेवा. तसेच 6:30 ते 7:30 ही वेळ लक्ष्मी येण्याची असते. अशा वेळी झाडू मारू नये. झाडू ही लक्ष्मी स्वरूप आहे, नाहीतर लक्ष्मीचा अपमान होतो. तसेच या वेळेत घरच्या लक्ष्मीने बाहेर जाणे टाळा. अगदीच गरजेचं असेल तर जावा, नाहीतर जाऊ नका. नाहीतर एखादा सदस्य, घरातील एखादा सदस्य घरी असणे आवश्यक आहे, पण मेन डोअर बंद करू नका तिन्ही सांजेला. पण कारण उंबरठ्यावर, त्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे शुक्रवारी हळदीचे लेपन आपण करावे. हळद ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे. यामुळे बाहेरची लक्ष्मी आत येते व घरातील अलक्ष्मी ही बाहेर जाते. आणि ज्या लोकांना बाहेरचा त्रास होत असेल किंवा बाहेरून आपण जेव्हा आपण बाहेर जातो ना, तर आपल्या बरोबर आपल्या निगेटिव्हिटीसुद्धा आपल्याबरोबर नकारात्मकता ती घरात आपल्या येत असते. पण आपण जर उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं असेल तर ती निगेटिव्हिटी बाहेरच थांबते. त्यामुळे आपण आठवड्यातून गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी पूजा असेल, एखादा कार्यक्रम असेल तर त्यावेळी तुम्ही हळदीचे लेपन करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, सहावा उपाय असा आहे, मित्रांनो, पुरुषांनी बाहेर जाताना कधीही आपल्या शर्टाच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावे. खिसा हा कधी मोकळा ठेवू नये. पैसा पैशाला आकर्षित करतो हे लक्षात ठेवा. सातवा उपाय असा आहे की शुक्रवारी तुमचा जेव्हा संपूर्ण स्वयंपाक होतो तेव्हा तुम्ही शेगडी स्वच्छ करता, किचन कट्टा स्वच्छ करता, त्यानंतर आपल्याला शेगडीची पूजा करायची आहे. शेगडी व स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू, फूल, अक्षता वाहून तिचे पूजन करायचं आहे. कारण त्या शेगडीवर आपण अन्न शिजवतो, अन्न खातो, त्या अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे. कारण आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असो. मैत्रिणींनो, अन्न वाया घालवू नये, अन्न पायदळी तुडवू नये, अन्नाचा अपमान करू नये. अशा काही छोट्या मोठ्या चुकीमुळे अन्नपूर्णा देवी घरात राहत नाही. जिथे अन्नपूर्णा देवी नाही तिथे लक्ष्मी कधीही वास करत नाही मैत्रिणींनो. त्यामुळे त्या गोष्टीची जरूर काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचे, घरच्या स्त्रीचा आदर करा, तिचा अपमान करू नका, तिला आनंदी ठेवा. मग ती पत्नी असो, आई असो, मुलगी असो, बहीण असो, सासू असो, कोणी कुठलीही स्त्री असो, त्यांचा आदर करा. त्यामुळे आपल्या घरात कधीही कुठल्याही गोष्टीची कमी भासत नाही हे मी खात्रीने सांगते. आणि एवढे सांगण्याचा मित्रांनो, मैत्रिणींनो, मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.